नमस्कार.
नमस्कार.
सुधारित तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आज आपण एकंदरीत बैल टरबूज पिकामध्ये आहोत आणि टरबूज आणि दुसरं म्हणजे पपई पीक. आता शेतकरी मित्रांनो, आपण भरपूर जण टरबूजाच्या वेगवेगळ्या जाती लावत असतात, तसंच टरबूज किंवा असेल किंवा पपई ह्या पिकाची वेगवेगळी लागवड करत असतात. परंतु लागवड करताना कशी काळजी घेतली पाहिजे, आपल्या एकरी जास्त उत्पादन काढायचंय तर आपला खर्च किती असला पाहिजे आणि लागवड करताना किती रोपं लावले पाहिजेत आणि पपईसारख्या पिकाला कशी फवारणी केली पाहिजे किंवा टरबूज सारख्या पिकाला कशा फवारण्या केल्या पाहिजे. एक आपल्याकडे अनुभव शेतकरी 2-3 वर्षापासून शेती करतात. आता टरबूजामध्ये काय काय काळजी घेतली पाहिजे लागवड केल्यापासून किंवा पपईमध्ये काय काळजी घेतली पाहिजे लागवड करतापासून, ह्याविषयी सविस्तर असं मार्गदर्शन ज्यांनी की आपण आता प्रॅक्टिकल केले, आपण त्यांच्या शेतावर आहोत, ते आपल्या एक थोडक्यात सांगतील कसं केलं पाहिजे. त्याच्यानंतर आपण पपईमध्ये जे महत्वाचा येणारा व्हायरसचा अटॅक असेल किंवा बाकी गोष्टी असतील, ही शेतकऱ्यांना कशा समजल्या पाहिजेत किंवा शेतकऱ्यांनी ह्याविषयी कशी चर्चा केली पाहिजे, याविषयी आपण थोडक्यात माहिती देणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव सांगा.
सुनील हरिश्चंद्र उमाप.
राहणार कुठले आपण?
राहणार हावरगाव, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9665905091.
बरं, आता किती एकर टरबूज आहे तुमचं?
1 एकरचा प्लॉट आहे आपला हा टरबूजचा.
टरबूज. हा,
त्याच्यात आपण आंतरपीक म्हणून आपण पपई केलेली.
बर.
त्याच्यामध्ये पपई 6 बाय 5 वर पपईची लागवड आहे आपली टोटल.
आता किती? 6 बाय 5.
1000 झाड आहे पपईचं आपण त्याच्यात.
1000
हा, दीड दीड फुटाचं ड्रिपचं अंतर आहे.
हां हां,
7,500 कलिंगड बसलं आपलं रोप.
7,500 कलिंगड.
हा रोप. आणि पपईचं 1000, 1000 पेक्षा कमी असेल थोडं, पण 1000 धरलं आपण कमी कमी.
1000.
हा, तुटाळ पिटाळ.
बरं, आता एकंदर तुम्ही टरबूज लागवड केली तर टरबूज लागवड केल्यापासून म्हणजे काढणीपर्यंत कसं नियोजन केलं पाहिजे शेतकऱ्यांना?
पूर्ण आपण आधी बेड मल्चिंगवर केलेले सगळं.
हा, म्हणजे हां,
पूर्ण भेसळ डोस सगळा भरला. पूर्ण DAP ही आपण <coughs> पूर्ण भेसळ डोस आपला. आणि माझ्या हिशोबानं हो भेसळ डोस भरून आपण मल्चिंग केली.
मल्चिंग केली.
मल्चिंग केल्यानंतर एक 2 दिवस आपण होलं पाडले नाहीत मल्चिंगला, कारण पूर्ण बुरशी ती जमिनीतली ही व्हावी.
जमिनीतली बुरशी. हा,
लोक काय करते मल्चिंग करायची की लगेच लगेच माग होलं पाडायचं.
सगळ्यात महत्वाचं शेतकऱ्यांना तंत्र लक्षात घ्या. तुम्ही जेव्हा तुम्ही एखादं बेड वाढतात त्याच्यानंतर मल्चिंग लावल्यानंतर 3 ते 4 दिवस थांबायचं. जो आपलं हवेतून जे टेम्परेचर जास्त केले जातं जमिनीतली बुरशी
ते पूर्ण ही गरम होऊन पूर्ण आपल्या शेतातली बुरशी आधी जळून ही पहिलं ही करावा लागतो.
जी बुरशी जळून जाते, कारण त्याच्यामुळे भरपूर शेतकऱ्याचं
शेतकरी तो विचार करीतच नाही. तो पहिला काय करतो, मल्चिंग केली की मागं होल पाडतो, त्याच्यामुळे शेतात जी आपली बुरशी आहे ती पूर्णपणे आपल्या पिकाला ती नुकसान भरतो. ही महत्वाचा मुद्दा.
त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं त्याच्यामुळे काय होतं, बुरशी ज्याने अटॅक जेवढे पिकाला असतील, टरबूज असेल, खरबूज असेल किंवा कुठलंही पीक असेल त्याला जास्त होते.
हो हो.
अजून रोप लागवड केल्यानंतर तुम्ही काय किती दिवसाला फवारणी घेतल्या होत्या एकंदरीत?
मी लागवड रोप केल्यापासून मी चौथ्या दिवशी फवारणी घेतली.
चौथ्या दिवशी.
थ्रिप्सी नागाळीची ही फवारणी घेतली मी पहिल्या स्टार्टला.
हां,
टॉनिक थोडं ही घेतली एक 4-5 दिवसात.
बर.
ड्रिचिंग केली मी, वरून ड्रिचिंग केली.
हां,
त्याला 19-19 ह्युमिक ही मारून मी ड्रिचिंग केली पहिली.
हा हा बरं, आता तुम्ही पाण्याचं कसं नियोजन करता एकंदरीत टरबूज
पाण्याचा शेड्यूल प्रमाणे वापर करतो, पण ही टेम्परेचर प्रमाणे शेड्यूल प्रमाणे जमत नाही.
हा.
आता शेड्यूल प्रमाणे करतो. पहिल्यांदा मी एक 15-20 मिनिटं लागवड केल्यानंतर पुन्हा 20 मिनिटं असं वाढवीत केलो, आठवड्यात 20 मिनिटं.
शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं शेतकऱ्यांचे सांगतात ते अनुभव सगळ्यात महत्वाचा आहे, लक्षात घ्या. झाडाची अवस्था तुमचे जर झाड एक महिन्याच्या आतमध्ये असेल तर कमी पाण्याची कॅपॅसिटी लागते. जसं जर तुमचं झाडाची अवस्था मोठी आहे, आता जर तुम्ही सेटिंग मध्ये जर बघितलं टरबूजला, त्याला पाण्याची अवस्था जास्त लागते, सेटिंग फुगवण्यासाठी लागते.
जास्त लागते.
दुसरं अजून काय काय तंत्रज्ञान वापरलं होतं त्याच्यात तुम्ही आता नवीन?
नवीन तंत्रज्ञान आपण 19-19 आपण खालून चालू केली पुन्हा लगेच.
खतामध्ये नियोजन.
खतामध्ये नियोजन.
हा.
19-19 आपण एक दिवस अडकून सोडतो.
एक दिवस आड करून.
हा, पुन्हा 13-40-13 आता सध्या चालू आहे. 12-61च्या मध्ये 13-40चा 13चा एक डोस, पुन्हा 12-61चा एक डोस, असं आलटून पलटून करतो.
खताचं नियोजन.
सेटिंगच्या टायमाला फवारणीचं बुरशीनाशक खालून एक वेळ सोडलं आता 15-20 दिवसानंतर एक बुरशीनाशक सोडलं आणि वरून बी स्प्रे घेतला.
वरून.
आणि आळीचं एक इमामॅक्टिन ही आपली औषध जी काय कीटकनाशक असते आपली, आपल्या पिकावर रोग कोणता आहे हे समजलं पाहिजे पहिलं.
रेग्युलर. रेग्युलर. सगळ्यात महत्वाचं लक्षात आहे शेतकरी मित्र, आपला सगळ्यात उत्पादक खर्च वाढला तो म्हणजे फवारणीमध्ये. तुमच्या काकांचा जे अनुभव सांगितला त्यांनी, आपल्या पिकाला कुठला रोग आहे हे पहिल्यांदा आपल्या अनालिसिस रोग आहे आपले, त्यानुसार तुम्हाला फवारणी करावं लागेल. दुसरं अजून काय ह्याच्यामध्ये आता तुमच्याकडे कुठली जात आहे ही सगळी टरबूजाची?
टरबुजाची ही बाहुबली जात आहे आपली.
हा.
बाहुबली.
आणि पपईची कुठली जात तुमच्याकडे?
ही 15 नंबर पपईची.
15 नंबर पपई.
हो.
शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही बघितली एक महिन्याची पपई आहे, त्याची लागवड जर तुम्ही एखाद्या झाडाची फुटवा आणि साईज जर बघितली तर अतिशय चांगली आहे. एक महिन्याची पपई जर बघितली 1 ते 2 फुटाच असते, तर त्यांची हाईट चांगली, अतिशय चांगली हाईट आहे आणि फुटवा बी चांगला आहे.
हा, तर एक 2 फुटापर्यंत साईज आहे. आपण इकडे बघितलं तर 1.5 ते 2 फुटापर्यंत, 80 ते 90% 1.5 ते 2 फुटापर्यंत पपई.
पपई आहे. म्हणजे बघा यांची वाढ चांगली आहे अतिशय.
एक महिन्यात, एक महिन्यात आपण 4 इंच 5 इंच रोप आणलेली.
4 इंच.
आपण आणता वेळी 4 इंच 5 इंच रोप असायचे आपल्याकडे, लय जास्त नाही. पण तेवढेच एक महिन्यात आपण नियोजन व्यवस्थित केल्यामुळं आणि थोडं खताचं प्रमाण व्यवस्थित टायमिंग दिल्यामुळं, टायमिंग महत्वाचा आहे.
हा हा
2 दिवसांना 3 दिवसांना सोडून चालत नाही.
टायमिंग महत्वाचं आहे.
टायमिंग महत्वाचा, टायमिंगला कळू असलं आणि शक्यतो खत फवारणी ही 4च्या नंतर दुपारी आणि सकाळी 6, 7च्या 8च्या आधी आपली फवारणी झाली पाहिजे.
लक्षात घ्या शेतकरी, जानेवारी फेब्रुवारी ह्यामध्ये महिन्यामध्ये जर मार्चच्या सुरुवातीला ending, आता यांनी सगळ्यात महत्वाचं टरबूज फेब्रुवारी एंडिंगला लावले, याचा अर्थ लक्षात घ्या शेतकरी मित्र, सगळ्यांचा माल जेव्हा येतो त्यावेळेस आपला माल नसला पाहिजे. अशी एक तंत्र मार्केटमध्ये किती लागवड आहे आणि आपण किती करायला पाहिजे का नाही, हा व्यापाऱ्याकडून सल्ला. आता ह्या शेतकऱ्यांना सल्ला घ्या, त्यांना व्यवस्थित असा भाव भेटणार टरबूजामध्ये किंवा पपईला चांगला भाव, कारण ह्यांची लागवड पद्धत जी आहे अतिशय चांगली आहे आणि यांचा येणारा माल बी चांगला असणार आहे आणि यांचं एखादं नियोजन चांगलं आहे. आता येणारी साईज सुद्धा चांगली आहे टरबूजाची होईल. आता एकरी आपलं किती किलोपर्यंत साईज भरली होती मागच्या वेळेस?
एकरी माझी 8-8.5 पर्यंत गेली ती साईज.
म्हणजे 8-8.5 किलोपर्यंत टरबूज गेले. बघा कुठलीही जात लावा तुम्ही, अशी जर कमी 5 किंवा 6च्या पुढे जर गेलं तर तुम्हाला ॲव्हरेज उत्पन्न चांगलं येईल. आता ॲव्हरेज उत्पन्न जर काढायचं म्हणलं 30 टनापर्यंत झालं का तुमचं?
हो, 30 टनापर्यंत. पण एक नंबर 25 टन माल काढला होता मी.
30 टनापर्यंत. एक नंबर 25 टन.
बाहुबली जात होती माझी त्यावेळेस.
बाहुबली जात होती.
एक नंबर 25 टन काढला.
अशा प्रकारे जर तुम्हाला एकंदरीत टरबूज लागवड करायची असेल तर सगळ्यात महत्वाचं फवारणी, दुसरं म्हणजे पाण्याचं व्यवस्थापन, तिसरं म्हणजे खताचं नियोजन आणि तिसरं म्हणजे टायमिंग, मार्केटचा टायमिंग.
हा, मार्केटचा टायमिंग.
सगळ्यात महत्वाचं मार्केट टाइम. आता जर तुम्ही ह्याचा एकंदरीत आता जर तुम्ही बघितले, एकरी खर्च किती होता त्याचा?
एकरी माझ्या अंदाजानं काढला निघूस तर एक मिनिमम 55 ते 60 हजार रुपये.
55 ते 60 हजार रुपये खर्च एकरी आणि तुम्हाला जर किती भाव भेटला तर किती नफा मिळते?
हो. कमीत कमी आपण आता सध्या तरी 8, 8 9 आहे तर आपण आठच धरू.
आठ भाव धरला.
20 टन माल धरला तरी 1,60,000 रुपये होते. 60,000 खर्च जातो, 1 लाख रुपये आपल्या निव्वळ नफा राहतो.
बघा शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं सांगायचं म्हणजे 2.5 ते 3 महिन्यामध्ये एका एकरमध्ये 1 लाख रुपये तुम्ही नफा मिळवू शकता जर तुम्ही टरबूज खरबूज सारखं. फक्त त्याच्या सगळ्यात महत्वाचं मार्केटची सिच्युएशन लक्षात घ्या. मार्केट जर चांगला असेल तर शेतकऱ्याला चांगला भाव लागतो, परंतु मार्केटचा अभ्यास करू. आता या शेतकऱ्यांनी फेब्रुवारी एंडिंग सगळ्यांच्या टायमिंग ओळखा, पिका कुठल्या टरबूज खरबूज लावत असेल, काकडी लावत असेल. आता यांचं दोन दुसरं एक पीक घेणार आहेत आता, त्याच्यानंतरच टरबूज खाली काकडी घेणार आहेत. बघा, बारामाही पीक टरबूज पपई असली, पपई होती तरी त्यांनी दोन पिकं घेतले. अशा प्रकारे तुम्ही ऊसामध्ये किंवा पपई पीक असेल किंवा कोणतंही बारमाही पीक आहे, याच्यामध्ये आंतरपीक घ्या. आंतरपिकामध्ये तुमचा खर्च वाचतो. आता याला पपईला खतात स्पेशल द्यायची गरज नाही.
गरज नाही. जे आपण जे पपईला स्पेशल देत होता ह्याच्यात आपण प्लस मध्ये राहणार होतो अजून.
प्लस.
कारण जे आपण कलिंगड निघूस तर आपली पपई कमीत कमी 3 ते 3.5 फुटापर्यंत होती.
3 ते 3.5 फूट.
3.5 फुटापर्यंत जाती. 3.5 फुटापर्यंत पपईला अशी सेपरेट लावायची म्हणजे कमीत कमी 20-25 हजार रुपये खर्च येतो.
20, हा, 20-25 हजार.
ती खताचं नियोजन आपलं वाचलं. ते 20-25 हजार मध्ये आपण प्लस मध्ये राहिला.
प्लस मध्ये राहिला.
हा, पपईला जे वापरायचं वापर ती वापरायची गरज नाही. ह्याच्या बरोबर त्याला खाया त्याच्याबरोबर निघतो व्यवस्थित.
खत झाले त्याला, बरोबर आहे. म्हणून सगळ्यात महत्वाचं आंतरपीक केलं पाहिजे. आज जर बघितलं आणि यांना येणारं उत्पादन जे पपईचं असेल ते घरच्या घरी असेल तसं खर्च पूर्ण पपईचा निघून जातो टरबूज खरबूज मध्ये किंवा काकडीमध्ये. अशा प्रकारे शेती करा जेणेकरून तुम्हाला योग्य तंत्रज्ञान माहिती होणार. आता आपल्या शेतकरी जे आहेत ते एक सुधारित शेतकरी आहेत, त्यांनी अतिशय चांगला त्यांचा मार्गदर्शन सांगितले, अनुभव सांगितला. असे भरपूर शेतकऱ्यांचे अनुभव शेतकरी महाराष्ट्रामध्ये आहेत. अशा शेतकऱ्यांना तुम्हाला जर अजून काय याच्यावर माहिती पाहिजे तर त्यांचा नंबर आपण सुरुवातीला त्यांना फोन करून तुम्ही विचारू शकता. अशा सल्ला घेऊनच शेती करा आणि शेतीमध्ये प्रगतशील शेतकरी व्हा.
आपण ज्या वेळेस कलिंगड हार्वेस्टिंग होती, एक नंबर दोन नंबर माल गेला, पुन्हा मागा खरटन नेलं, तर फक्त काय करतो, जी आपण जी ही पाला जी आहे ही सगळा ही बाहेर आपण काढीत नाही.
जमीन
मधल्या मध्ये आपण दोन्ही बेडच्या मध्ये तो दाबून टाकतो.
बघा, सेंद्रिय कर्ब सुद्धा वाढवायचा प्रयत्न करतात म्हणजे आपण
दोन्ही त्याच्यात म्हणजे काय होतं, पाणी जर त्याच्यात तणाचं नियोजन होतं, तण येत नाही.
तण येत नाही, हा.
तणाला थोडं आपला फरक पडतो.
फरक पडतो.
आणि विशेष म्हणजे ह्याचं खत तयार होतं.
सेंद्रिय खत तयार होतं.
सेंद्रिय खत तयार होतं, जेणेकरून आपल्या पपईसाठी पुन्हा उपयोग चांगला होतो.
जमिनीचं उपयोग येते. बघा शेतकरी म्हणून आपल्या रानात जे असेल ते तंत्रज्ञान वापरलं पाहिजे. आता या शेतकऱ्यांनी अतिशय महत्वाचा सल्ला तुम्हाला सगळ्यांना दिलाय. अजून काही माहिती जर त्यांच्याकडून घ्यायची असेल तर नक्की त्यांना कॉल करा. आपल्या सुधारित तंत्रज्ञान युट्यूब चॅनल जे आहे ते शेतकऱ्यांना प्रॅक्टिकली जे शेतीवरती शेतकरी करत असतात, जे प्रगतशील शेतकरी करतात, शेतकऱ्यांनी शेतकऱ्याचा सल्ला दिला पाहिजे. एखाद्या कंपनीवर तुम्हाला एखादी मार्केटिंग करत असताना वेगळा सल्ला देऊ शकते, परंतु एखादा शेतकरी एक प्रामाणिकपणे एखादा चांगला सल्ला दिला. आता यांचा तुमचा अनुभव बघितला, अतिशय चांगला आहे. त्यांनी तुम्हाला अतिशय महत्वाचा सल्ला दिलाय. जरी तुम्हाला काय यांच्याकडून माहिती पाहिजे तर नक्की त्यांना कॉल करा आणि आपल्या कमेंट द्या चॅनल. अजून तुम्हाला काय ह्याच्यापाशी माहिती पाहिजे आपल्या चॅनल मार्फत, त्यांनी आपल्या सुधारित तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलला त्यांचा अमूल्य असा वेळ दिल्याबद्दल त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.